नमस्कार, मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे. तर अ, Maharashtrachi Bhumi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष असे स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत अ, चौफुला ते नावरा या रस्त्यावरती. तर नावरा ते चौफुला या रस्त्यामध्ये नागरगाव या ठिकाणी या ठिकाणी श- विलासनाना शितोळे यांच्या रानामध्ये ऊसतोड आहे सुरू आहे. तर या ठिकाणी आपण पा अ, पाहत आहोत की हा एकच टेलर आहे या ठिकाणी, जिजाई ट्रेलर जालना या ठिकाणाहून हा टेलर या ठिकाणी आणलेला आहे. तर हा टेलर अ, काय काय वेळेस अ, आपण ज्यावेळेस ऊसतोड ऊसतोड सुरू असती त्यावेळेस दोन टे अ, एका ट्रॅक्टरला दोन टेलर असतात, परंतु या ठिकाणी एकच टेलरचा अ, या ठिकाणी वापर होतोय आजच्याला आणि आपण ते पाहणार आहोत. तसेच त्याचे काही अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी या टेलरविषयी माहिती जाणून जाणून घेणार आहोत. नाव?
अ, मी Akshay Chavan, Jijai trailers and equipment private लिमिटेडचा संचालक.
म्हणजे अ, जिजाई ट्रेलर अ, जालना याचे तुम्ही या ट्रेलरचे अ, थोडक्यात संचालक, प्रॉपरायटरच आहात म्हणायचं.
हां हां हां
तर अ, हा टेलर जो बनवला आहे तुम्ही, तर पूर्वी म्हणजे आता जे वाहतूकदार आहेत, ऊस वाहतूकदार, त्यांना दोन ट्रेलर असायचे, परंतु तुम्ही आता एक ट्रेलर बनवला आहे, तर त्याचा अ, शेतकऱ्यांना काय फायदा होईल त्यापासून?
हां हां आता मी तुम्हाला त्याचे फायदे सांगण्यापेक्षा मी आधी डबल ट्रेलरचे प्रॉब्लेम सांगतो, जेणेकरून तुम्हाला ते लवकर लक्षात येईल, है ना.
हं.
नॉर्मली विषय असा होता की जे डबल ट्रेलर आपण रोडला वाहतूक करताना तुम्ही रेग्युलर बघतच असणार की दोन ट्रेलर ज्या टायमाला रोडला चालत राहतात तर ते असे वाकडे तिकडे वाकडे तिकडे होत खेळत चालतात.
वाकडे तिकडे, बरोबर.
दुसरा विषय असं पण बघितलं असेल की ट्रॅक्टर उतारायला आहे, त्याचा ब्रेक लागला नाही किंवा ट्रॅक्टर फिरला इकडं तिकडं असं काही झालं आणि ते ट्रेलर पलटला किंवा काही हानी वगैरे झाली समजा, हे पण प्रकार खूप सारा डबल ट्रेलरमध्ये होत होता.
हं. म्हणजे अपघात म्हणायचं तुम्हाला.
अपघात, हां. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण ज्या टायमाला शेतातनं ट्रेलर काढतो किंवा शेत आपलं हायवेपेक्षा थोडंसं लांब आहे, तर आपल्याला ते हायवेपेक्षा लांब जे जे शेत आहे तिथून आपल्याला एक एक ट्रेलर आणायचं, रोडवर लावायचं आणि दुसरा ट्रेलर तिथून पुढं जोडायचा आणि मग ते हळूहळू नेऊन जायचं.
बरोबर.
याच्यामध्ये काय होतं, आपला दीड दोन तास आरामाने टाईम निघून जातो.
म्हणजे वेळ वायाला जातोय म्हणायचं तुम्हाला.
हां, आणि त्याच्यामध्ये डिझेल पण एक्स्ट्रा लागतं, जर वेळ लागतो तर डिझेल पण लागणार.
बरोबर.
आणि याच्या व्यतिरिक्त मी अशा पण ठिकाणी बघितलं आहे की आपला ट्रॅफिकमध्ये चालू आहे ट्रॅक्टर, ट्रॅफिकला चढ आहे. आता ते ट्रॅक्टर मालकाला माहिती राहतं, ट्रॅक्टर ड्रायव्हरला माहिती राहते की ट्रॅक्टरला कंट्रोल नाही किंवा ट्रॅक्टर चढणार नाही, मागं वाहन आहे, मागं सरलं तर काय करणार. पण त्याच्या मागं जे चालणारी पब्लिक आहे, खूप सारी ट्रॅफिक जमा कर जमा करून ट्रॅक्टर चालतं, ओव्हरटेक करता येत नाही, लांबचं राहते ना, लंबा राहते डबल ट्रेलरचा.
बरोबर बरोबर. हं, हं. अंतर अंतर जास्त राहते.
हां, तर ओव्हरटेक वगैरे होत नाही आणि सगळे मागून वाहन चिटकून चालतात त्याच्यात.
बर बरोबर
तर कद कदाचित आपण चढायला यायला चाललो आहे तर फक्त ड्रायव्हरला माहिती राहते की इथं ट्रेलर जर थांबला तर काय होईल, ते जर थांबला तर ते डायरेक्ट वापस सुटतं, त्याला काय ब्रेक वगैरे काय नाही राहत.
बरोबर बरोबर. काही नाही.
तर त्याच्यामध्ये आपण तो जो धोका आहे तो फक्त ड्रायव्हरला माहिती राहतो, चालवणाऱ्याला माहिती राहतो.
बरोबर बरोबर.
बाकी इतर वाहनाला माहिती नाही राहत, कारण की त्यांना असं वाटतं की आपल्याला ब्रेक आहे, सगळ्या गोष्टी सेम सिस्टम त्याच्यात पण असणार, पण ते त्यांना माहिती नसतं.
माहीत नसतंय.
हे त्याचा एक मेजर प्रॉब्लेम आहे. प्लस
पण तुम्ही त्याला वेगळं, हा एक ट्रेलर बनवलाय, त्याला वेगळं काय बनवलंय मग तुम्ही जे आता दोन ट्रेलरचं सांगताय, पण ह्याला काय वेगळं आहे त्याच्यापेक्षा?
हां, आता हे जे ट्रेलर आहे ना, याला पहिले तर आपण याची साईज मोठी केलेली, जेणेकरून तुम्ही दोन ट्रेलरचा माल एका ट्रेलरमध्ये घेऊन जाऊ शकता.
हम्म.
आणि दुसरा विषय, आपण त्याला दोन ट्रेलरचा माल एका ट्रेलरमध्ये घेऊन जाण्याची जी कॅपॅसिटी त्या टायरला लागणार आहे, त्याच्यासाठी आपण टायर पण वाढवलेले आहे ट्रेलरचे. ट्रेलरला पूर्ण आपण आठ टायर दिलेले आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण ट्रेलरच्या आठही टायरला ब्रेक सिस्टम दिले, जेणेकरून किती चढाला उताराला ट्रेलर आरामाने थांबून असणार.
म्हणजे म्हणजे याचे जे आठ टायर आहेत त्यांना तुम्ही ब्रेक सिस्टीम बनवलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं की बाबा जर चढ असेल, डाळ असेल तर त्या ठिकाणी कुठली अडचण येऊ नये.
हो हो हां हां ब्रेक सिस्टम हो.
आणि मग हा जो ट्रेलर आहे, आता दोन ट्रेलर असतात, त्या दोन ट्रेलरमध्ये कमीत कमी वीस पंचवीस टन माल जातो, तर हा एकच ट्रेलर आहे, तर याची वजन क्षमता किती?
आता याची वजनाची क्षमता आपण ॲव्हरेज जर धरला तर बत्तीस पस्तीस टनापर्यंत आपण रेग्युलरली याच्यावरती वाहतूक करू शकतो आणि चाळीस टनापर्यंत हा ट्रेलर नेऊ शकतो आम्ही. याच्यावरती पण ट्रायल घेतलेलं आहे त्याच्या आणि ऑलरेडी आम्ही दोन तीन वर्ष ट्रायल घेतल्यानंतरच हे जे प्रोडक्ट आहे ते मार्केटमध्ये रिलीज केलं आहे.
नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. विलासराव गोविंदराव शितोळे.
तर या ठिकाणी ऊसतोड सुरू आहे, तर तुम्ही इथले शेतकरी आहेत का?
श स्वतः शेतकरी, स्वतःची जमीन, स्वतःचा ऊस.
तर या ठिकाणी पूर्वी आता काय होतं, दोन दोन टेलर असतात नाही का, म्हणजे का कारखान्याला ज्यावेळेस ऊस तो तोडला जातो त्यावेळेस टे ट्रॅक्टर असतो आणि त्या ट्रॅक्टरला दोन टेलर असतात, परंतु आज या ठिकाणी तुमच्या शेतामध्ये ऊस तोडायला या ठिकाणी आलेले आहेत. हा कारखान्यावरून टेलर किंवा नाही का ट्रॅक्टर, तर या ठिकाणी एकच टेलर आम्हाला दिसतो, तर काय सांगाल त्याविषयी तुम्ही?
हां. पूर्वी जे दोन ट्रॅक्टर होते त्या दोन ट्रॅक्टरमध्ये रस्त्याला निघण्याकरता ज्या अडचणी येत होत्या ट्रॉफिकमुळं, तर हा ट्रॅक्टर सहज आपला वर येतो निघून आणि भरायला स्वा सहज येतो. काय रस्त्याची ट्रॉफिकची अडचण येत नाही आणि त्या ड्रायव्हरला किंवा साईडच्या लोकांना कोणाला त्रास याच्यापासून होत नाही.
हां,
म्हणजे दोन ट्रॅक्टरचा जो माल तो एका ट्रॅक्टरने निघतोय.
तर फायदा, हां,
म्हणजे याला दुसरा फायदा असा झाला की मला दुसऱ्याचा ट्रॅक्टर बघून आणायचा, मग ह्या ट्रॅक्टरला टोचन लावून वर काढायचं.
तर फायदा काय? हां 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 हां
तर आता काय होतं, हा एकच ट्रॅ एकच ट्रॅक्टर एकच ही ट्रॅली सहज वर काढतोय.
हां पण मग समजा एकच ट्रॅक्टर असला तरी तो या टॅ जो ट्रेलर आहे त्याला वरती काढतो, परंतु याच्यामध्ये माल कमी जास्त जात असेल ना, मग
माल जास्ती जातो, उलटा ते दोन ट्रॅक्टरपेक्षा ह्याच्यामध्ये माल जास्ती जातो.
माल जास्त जातो.
हां, आणि सुरक्षित म्हणजे की कुठलं ज्या मा म्हणजे टेन्शनच नाही, त्या ड्रायव्हरला टेन्शन नाही, ट्रॅक्टरला टेन्शन नाही, सहज दोन ट्रॅक्टरचा माल तो एकटा घेऊन जातो.
अपघाताचा धोका.
अपघाताचा धोका काय म्हणजे होऊ शकत नाही, कारण रोडला असल्यामुळं ट्रॉफिक जाम आहे, आवक जावक चालू राहते लोकांची.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये काय आम्हाला ट्रॅक्टर आणावं लागत नाही.
हां हां
म्हणजे पूर्वी कसं होतं की दोन ट्रॅक्टर मागं ट्रॉली बोजा, मग दोन्ही बाजूला ट्रॉफिक जाम व्हायची. आता तसं काही प्रकारच नाही आहे. आरामशीर तो ट्रॅक्टर एकटाच चाळीस तीस पस्तीस टनापर्यंत माल एकटा काढू शकतो.
हां म्हणजे त्याच्यामुळं अपघाताचा धोका टळलेला आहे, वेळेची बचत, वजन बी तेवढंच जाते.
हां, अपघाताचा धोका नाही आणि ट्रॅफिकला बी कुठल्याही वाहनाला त्रास होत नाही.
म्हणजे या ठिकाणी जो हा जिजाई ट्रेलर आहे पी टी ओचा, तर या ट्रेलरमुळं एक ट्रे ट्रेलर असल्यामुळं जास्तीत जास्त वजन क्षमता आणि जास्तीत जास्त माल तो कारखान्याहून घेऊन जाऊ शकतो.
नमस्ते, राजेंद्र बाळासाहेब शेलार.
आपलं नाव? तर या ठिकाणी आपण ऊसतोड या ठिकाणी करताय आणि हा ऊस या ठिकाणी आपला ट्रॅक्टर आहे, तर आपण हा ऊस कुठे घेऊन चाललाय, कोणत्या कारखान्याला?
हा ऊस आता सध्या पराग कारखान्याला चालला आहे.
तर किती वर्ष झाले तुम्ही हा धंदा करताय किंवा व्यवसाय करताय?
मी हा व्यवसाय साधारणतः तेरा चौदा वर्ष झाला करतोय.
तर यापूर्वी तुम्ही दोन टेलरने या ठिकाणी व्यवसाय करत होता, म्हणजे ट्रॅक्टरला तुमच्या दोन टेलर असायचे, तर आता एकच टेलर जोडलाय तुम्ही, याच्या पाठीमागचं कारण काय?
हो, बरोबर आहे. ह्याच्या पाठीमागचं कारण एवढंच की की ह्या टेलरची क्षमता साधारणतः तीस टनाच्या प्लस आहे आणि आपण जे पहिले दोन टेलर न्यायचो त्याची बी क्षमता पंचवीस तीस टन आपण नेतो. पण ह्याचा एवढं फरक आहे की ह्याचा लांबी याची वीस वीस फूट आहे, रुंदी आठ फूट आहे. आणि आपल्या पहिल्या टेलरची काय राहायची तेरा दोन सव्वीस फूट लांबी आणि साधारणतः सात सात फुटाची सुकणं राहायची आपली, म्हणजे सव्वीस आणि चौदा चाळीस फूट लांबी राहायची. तर असा चाळीस फूटमुळे काय व्हायचं, जो मागला टेलर आहे का आपला तो पूर्णपणे असा रोडने चालताना असा मागं डोलत चालतो आणि हा एक असल्यामुळं जे रोडचं बाकीचं जे वाहनांना जे त्रास व्हायचा आपल्यामुळं तो हा कमी होणार आहे काय ह्या टेलरमुळं.
म्हणजे हा टेलर आता यापूर्वी तुम्ही दोन टेलरने व्यवसाय करत होता, ऊस वाहतूक करत होता, परंतु आता जिजाई टेलर जालना यांनी आपल्याला हा टेलर या ठिकाणी वापरायला दिलेला आहे.
हो हां हो,
तर तुम्ही दोन टेलरने व्यवसाय करत असताना त्यावेळेस रस्त्याने अपघात किंवा रोडला जास्त लांबी असल्यामुळे जे वळण क्षेत्र असेल त्या ठिकाणी मोठा अपघात होण्याचा धोका होता.
अपघाताचं प्रमाण आहेच ना, धोका होताच.
त्याच्यानंतर या ठिकाणी या एका टेलरमध्ये माल जास्त बसतोय, माल
माल बी जास्त बसतो ना, माल बी जास्त बसतो.
माल जास्त बसतोय ना,
आता मी प आतापर्यंत माझी दुसरी खेप आहे, तर पहिले खेप मी चौतीस प्लस नेली आहे. आता ही खेपसुद्धा चौतीस प्लसच राहणार आहे, पस्तीस छत्तीस टन राहील. आणि आपल्या दोन्ही टेलरमध्ये साधारणतः तीस एकतीस टन माल जातो. पण आता धोका आहेच ना, कमी माल जातो.
म्हणजे त्याच्यामध्ये कमी माल, कमी कमी कमी
आणि शिवाय याला जी सिस्टीम आहे हे एका ट्रॅक्टरनी हा कुठं बी चढू शकतो, कुठं बी थांबू शकतो. म्हणजे डाळाला थांबला जिथं म्हणेन तिथं थांबू शकतो आपण त्याला. आणि आपल्या ट्रॅक्टरला काय होतं, पहिलं दोन टेलर असल्यामुळं चढ लागला तर दोन ट्रॅक्टर लागतात आणि डाळा असेल तर एका ट्रॅक्टरला ते व म्हणजे कवर होत नाही, मागून टेलर आहेत ना दोन असल्यामुळे ते दाबतात.
कवर कवर होत नाही.
आणि ह्याला काय आहे, ह्याला ब्रेक सिस्टीम, टेलरला पूर्ण चारही टायरला ब्रेक सिस्टीम आहे, त्याचा फायदा आहे.
म्हणजे याचे जे टेलर आहेत त्याला
आणि त्याला एक गिअर बॉक्स बसवलं आहे बघा, ते ट्रकचं मध्ये दिसतंय ना तुम्हाला, ते गिअर बॉक्स आहे त्याला. त्या गिअर बॉक्सने काय होतं, जरी आपला ट्रॅक्टर चढायला थांबला तर त्यांनी एक ते आपलं पी टी ओ असतो का आपला ट्रॅक्टरचा, त्याच्यावर त्यांनी ते हे बसवले, गिअरबॉक्स बसवले. ते पी टी ओ ढकलून दिला आपण ना, तर हाय असा ट्रॅक्टर कोणत्याही चढाला निघून जातो,
म्हणजे अ, दोन टे ट्रॅक्टर लावायची त्याला गरज नाही.
गरज नाही. एका ट्रॅक्टरने कुणाची वाट बघावं लागत नाही किंवा आमका येतोय तमका येतोय थांबा असं काय नाही. याच्यात वेळेचं बचत आहे. दुसरी गोष्ट डिझेल डिझेल बी कमी लागते ना याला, डिझेल बी कमी लागते.
डिझेल कमी लागतं. म्हणजे अ, शेतकरी तुम्ही एक व्यावसायिक असल्यामुळं तुम्हाला याचा फायदा अ, चांगल्या पद्धतीचा फायदा जाणवतोय.
चांग चांगल्या पद्धतीने भविष्यात फायदा आहे ह्या ह्या टेलरचा.
तर मग तुम्ही अ, शेतकऱ्यांना किंवा व्यावसायिकांना, ऊस व्यावसायिकदार आहे त्यांना काय संदेश देऊ इच्छिता या माध्यमातून या टेलरच्या?
नाही नाही मी ऊस व्यवसाय वीस व्यवसायिकांना एवढा सल्ला देतो की जे आत्तापर्यंत आपण केले दोन दोन टेलर घेऊन पळणं किंवा रातचं एरीचं आपल्याला जे मोठे रिक्स आहे, एक टेलर जर घेतला तर ह्या टेलरला कोणतीच रिक्स नाही.
बरोबर.
म्हणजे आपल्याला ह्या ह्या वस्तूतून म्हणजे ह्या टेलरपासून कोणता धोका नाही आणि शिवाय काळजी करायचं काम नाही.
म्हणजे या ठिकाणी ह्या टेलरमुळं अ, निश्चितच अ, शेतकऱ्यांचा किंवा अ, जे ऊस वाहतूकदारांचा फायदा होईल.
ऊस वाहतूकदाराचा फायदा फायदा होईल.
ओके, धन्यवाद सर, तुम्ही चांगली माहिती दिली आम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.